सर, वंचित बहुजन आघाडीचं कुठेतरी महाविकास आघाडीबरोबर फिसकटलेलं दिसतंय आणि त्यांनी विदर्भासह जवळपास दहा ठिकाणच्या जागा जाहीर देखील केल्या आहे आणि मनोज जरांगे देखील त्यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहे. कसं बघता या आघाडीकडे आणि त्याचा परिणाम महायुतीवरती काही होईल?
नाही, असं आहे की महाविकास आघाडीमध्ये झालेली जी बिघाडी आहे त्याचे परिणाम शेवटी त्यांनाच ते बघावं लागतील. कारण मी पहिल्यापासून सांगत होतो की ही जी महाविकास आघाडी आहे सत्तेकरता झालेली आघाडी आहे, काही कुठला समान कार्यक्रम आहे, राज्याच्या भल्यासाठी आहे, जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी आहे, असं अजिबात नाही आहे. आणि त्यामुळे ती आघाडी सुद्धा टिकणार नाही अशी सध्याची स्थिती आहे. आणि त्यामुळे मला वाटतं माननीय प्रकाश आंबेडकरांनी घेतलेला निर्णय याच्यामध्ये मला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे. कारण शेवटी आंबेडकरी विचारधारेची जी कार्यकर्ते आहेत किंवा जे लोक त्या विचारधारेवर काम करतात त्यांना अशा सत्तेसाठी हबापलेल्या लोकांच्या आघाडी बरोबर जाणं त्यांना ते मान्यच नव्हतं असं माझं मत आहे. म्हणून मी त्यांनी आता त्यांच्या उमेदवार जाहीर केलेत, पण त्याचा परिणाम महायुती महायुतीच्यावर होण्याचं कारणच नाही आहे, कारण ते आमच्यावर त्याची आघाडीच नव्हती. त्यामुळे जिथं आघाडीमुळे आता बिघाडी होणार आहे त्याचा फायदा निश्चितपणे महायुतीला झाल्याशिवाय राहणार नाही.
मनोज जरांगेंनी जर अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये जर मराठा उमेदवार दिले तर मतांचं ध्रुवीकरण होईल असं वाटतंय?
आता त्यांनी उमेदवार काय जाहीर करायचे, त्यांनी काय भूमिका घ्यायची, त्यांनी यापूर्वी त्यांनी घेतलेलीच आहे. मला वाटतं पूर्वग्रह दूषित त्यांचं मत आहे की महायुती सरकारबद्दलचं, तर म्हणजे त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की महाविकास आघाडी सरकारचे एक नेते त्यांनी नाव सांगावं की त्यांनी मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केले, अडीच वर्ष सरकारचं सत्तेवर होतं, म्हणजे मिळालेलं आरक्षण म्हणजे देवेंद्रजींच्या काळामध्ये मिळालेलं आरक्षण या लोकांनी घालवलं. पुन्हा एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारनं आता दहा टक्के आरक्षण आपण मिळवून दिलं. सभागृहात तशा प्रकारची ठराव झाले, आपण कार्यवाही सुरू केली, जी काही पदं भरती आहे त्या दृष्टीने त्या भरतीमध्ये सुद्धा आरक्षण देऊन आपण आमच्या आपल्या समाजाच्या मुलांना न्याय दिलेला आहे. मला वाटतं तो असा एक त्यामुळे एक समाजाला आरक्षण देण्याची भूमिका ज्या महायुतीने घेतलेली आहे त्यांच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही त्यांच्या निर्णयाचा. वास्तविक महाविकास आघाडीने मराठा समाजाची फसवणूक केली, त्याचा त्यांचा प्रायश्चित त्यांनाच करावं लागणार आहे.
ठाकरे गटाकडून शिर्डी लोकसभेसाठी वाकचौरेंची उमेदवारी काही वेळेपूर्वी जाहीर झाली आहे. काय वाटतं, इथले लोक वाकचौरेंना स्वीकारतील?
हे निवडणुकीची प्रक्रिया एकदा प्रत्येकाला त्यांच्या महाविकास आघाडीतले उमेदवार ठरलेले आहेत. आमच्या एकदा महायुतीचे ठरले की महायुतीच्या उमेदवाराचा विजय या मतदारसंघात निश्चित आहे. तर मला वाटत नाही की कारण राज्याच्या समोर किंवा देशाच्या समोर लोक मतदान कोणाला करणार आहे? जनता ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना मतदान करतायत.
तर व्यक्तिगत कोणाला करत नाही. आणि हा विश्वनेता म्हणून आज आदरणीय मोदी साहेबांची जी कीर्ती आहे, देशाचं मान सन्मान वाढलेला आहे, देशाची आर्थिक व्यवस्था आता पूर्वपदावर आलेली आहे. मला वाटतं उमेदवारापेक्षा आदरणीय मोदी साहेबांना मतदान होणार आहे. त्या महाविकास आघाडीचा कोणी उमेदवार असला महायुतीचा, तर महायुतीचा उमेदवार आमचा शंभर टक्के निवडून येईल याच्यावर आम्हाला खात्री नाही संपूर्ण.
मात्र मात्र दुसरीकडे महायुतीचे जे उमेदवार म्हणून सदाशिव लोखंडेकडे बघितलं जात आहे, मात्र जनता कुठेतरी नाराज असल्याचं देखील चित्र आहे आणि त्यांना जनतेला वाटतंय की हा उमेदवार बदलला जावा.
नाही, तसं महायुतीचा निर्णय आहे, दोन्ही उमेदवार देतील तर आपण काय काम करायचं आहे. म्हणून मी म्हटलं ना की उमेदवार कोण आहे यापेक्षा आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचारधारेवर आधारित ही निवडणूक आहे आणि त्यांना लोक मतदान करणार.
राम शिंदेबरोबरची कटुता किंवा जे मतभेद होते ते संपले.
नाही, कटुता खरं नव्हतीच ती, काही मला वाटतं काही समज गैरसमज होते ते आता दूर झालेले आहेत. आम्ही एकत्रपणे काम करतोय, एकत्रपणे एकत्रितपणेच जिल्ह्यातल्या दोन्ही जागा मी निवडून आणू.